Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. पिंपरी चिंचवड शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव पुरस्कार वितरण सोहळ्यात यंदा थेरगाव वाकड येथील विशाल मित्र मंडळाने सन दोन हजार चोवीसचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळवला आहे. तर शिवशंभू प्रतिष्ठान बारणे वस्ती मोशी यांनी द्वितीय, तर फुगेवाडीच्या आझाद हिंद मंडळाने तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळवत आपल्या गणेश भक्तांना आनंदाची बातमी देऊन सुखद धक्का दिला. बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी ग दी माडगुळकर सभागृह, निगडी येथे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या श्री मोरया पुरस्कार प्रदान सोहळा घेण्यात आला. यावेळी आगामी गणेशोत्सवाच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त कार्यालयाअंतर्गतच्या सार्वजनिक गणेश मंडळाची समन्वय बैठक घेण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात विविध परिमंडळ स्तरावरील पारितोषिक सुद्धा वितरित करण्यात आले. यात परिमंडळ क्रमांक एक मध्ये शरयू प्रतिष्ठान निगडी यांना प्रथम, एस के एफ गणेश मंडळ चिंचवड यांना द्वितीय, तर मधुबन मित्रमंडळ जुनी सांगवी यांना तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. परिमंडळ दोन स्तरावरील सिद्धीचा गणपती महिला मंडळ बावधन यांना प्रथम, श्री शिवछत्रपती तरुण मंडळ विकासनगर देहूरोड यांना द्वितीय, तर कोकणे चौक मित्रमंडळ रहाटणी यांना तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला. परिमंडळ तीन स्तरावरील स्पर्धकांमध्ये मार्केट यार्ड चाकण यांना प्रथम, नवयुग मित्रमंडळ गोल्डन चौक चाकण यांना द्वितीय, तर दक्षता तरुण मंडळ रुपीनगर चिखली यांना तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. विजेत्या गणेश मंडळांना पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यापुढील काळात पुरस्काराची संख्या वाढवण्यात येणार असून जवळपास बारा प्रकारचे पुरस्कार देण्यात येणार आहेत. यात आदर्श मिरवणूक, आदर्श देखावा असे दोन पुरस्कार यंदापासून वाढवण्यात येणार असल्याचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी जाहीर केले. यावेळी या पुरस्कार वितरण सोहळ्याचे प्रास्ताविक गुन्हे शाखा विभागाचे पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार यांनी केले, तर शेवटी मुख्यालयातील पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. यंदाच्या सार्वजनिक गणेशोत्सव काळात सर्व गणेश भक्तांनी पोलीस प्रशासनाच्या आदेशाचे पालन करीत, सर्व धर्माच्या भावनांचा आदर करीत अगदी शांतता आणि संयमाने हा गणेशोत्सव आनंदाने साजरा करावा असे आवाहन पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीने करण्यात आले. आमच्या दैनंदिन बातम्या कशा वाटतात याविषयी कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.